शेती संबंधातील ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. सोलापूर श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत लसणाची आवक कमी झाल्याने दर वाढत आहे. त्यामुळे एका आठवड्यात एका किलोमागे तीस ते चाळीस रुपयांची वाढ झाली आहे. सध्या लसणाचे दर प्रति किलो तीनशे रुपयाच्या वर पोचले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात सध्या थंडी वाढली आहे. किमान तापमानाचा पारा कमी होत आहे. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात यंदाच्या नीचांकी आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर राज्यातील थंडी या आठवड्यात कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, केंद्र सरकारने नैसर्गिक शेती मिशनसाठी दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाच्या खर्चाला मंजुरी दिली आहे. परंतु नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार पंचवीस केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत नैसर्गिक शेतीच्या नियोजित खर्चाला मान्यता देण्यात आली. पुढील दोन वर्षात नैसर्गिक शेतीचे पंधरा हजार क्लस्टर उभारण्यात येतील आणि त्यातून एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा फायदा देण्यात येईल. तसेच सात पॉईंट पाच लाख हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक शेती केली जाईल असा दावा केंद्र सरकारकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याच्यामुळे राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर वाढती लोकसंख्या आणि अन्नाची गरज पाहता मत्स्य संशोधन संस्थांनी विविध मत्स्य प्रजातीवर संशोधन सुरू केले आहे. सुधारित मत्स्य प्रजातीमुळे मत्स्य उत्पादनात वाढ दिसून येत आहे. जनुकीयदृष्ट्या सुधारित मत्स्य प्रजाती आणि निवडक प्रजनन पद्धतीतून नवीन मत्स्य प्रजाती विकसित करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आता राज्यातच नव्हे तर देशभरासाठी नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जुनं पॅन कार्ड आता बंद होणार. PAN card two point zero आलेला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटल्याप्रमाणे पॅन कार्डची नवीन एडिशन केवळ नवीन वैशिष्ट्यासह सुसज्ज असेल, तर आपला पॅन क्रमांक तसाच राहील. या कार्डवर एक क्यू आर कोड दिला जाईल, या ज्यात तुमची सर्व माहिती असेल. याचा वापर कर भरणे आणि कंपनीची नोंदणी करणे किंवा बँकेत खाते उघडणे आता या ठिकाणी खूप सोपं होणार आहे. आता लवकरच two point zero PAN card लागू होईल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. Pm kisan योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. Pm kisan योजनेचे अठरा हप्ते वितरित करण्यात आले आहे आणि आता एकोणीसवा हप्ता नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये दिला जाणार आहे. Pm kisan योजनेच्या नियमानुसार पहिला हप्ता एप्रिल जुलै दरम्यान जारी केला जाईल. दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर दरम्यान आणि तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च दरम्यान. याचा अर्थ पुढील हप्ता नवीन वर्षात येईल. जर तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल आणि तुम्ही अद्याप नोंदणी केली नसेल किंवा तुमची ई के वाय सी करायची असेल तर तात्काळ ई के वाय सी करून या ठिकाणी पुढचा हप्ता तुम्ही उचलू शकता. आता ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता की पुन्हा कागदी मतपत्रिकाद्वारे मतदान नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. भारतीय निवडणुकांमध्ये कागदी मतपत्रिकाद्वारे मतदानाची मागणी करणारी जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. निवडणूक प्रक्रियेदरम्यान E V M electronic voting machine संदर्भात छेडछाडचे आरोपही फेटाळले. ई व्ही एमवर विरोधकांचे आरोप निवडणुका हरल्यानंतरच केले जातात. निवडणूक जिंकली तर ई व्ही एममध्ये छेडछाड झाली नाही, पण निवडणूक हरल्यानंतर ई व्ही एमवर आरोप केले जात असल्याचं न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि पी बी वराळे यांच्या खंडपीठाचे निरीक्षण. ई व्ही एम दरम्यान याचिकाकर्ता या ठिकाणी यांच्या युक्तिवादात काही तथ्य नसल्याचे खंडपीठाचे निरीक्षण जाहीर करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.